आज मी पुन्हा एकदा आपणा सर्वांसमोर आपल्या प्रश्नोत्तरे सिरीजमधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामध्ये मी तुम्ही विचारलेल्या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे सोप्या भाषेमध्ये आणि व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला देखील तुमच्या अशाच प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून हवी असतील तर याच व्हिडिओखाली कमेंट करून विचारा. पुढच्या प्रश्न उत्तरे सिरीजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्कीच दिली जातील. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. प्रश्न आहे की दाव्याचे समन्स आणि दाव्याची नोटीस यामध्ये काय फरक आहे? बघा, ज्यावेळेस वादी एखादा दिवाणी दावा दाखल करतो त्यावेळेस वादी कधीकधी प्रतिवादी विरुद्ध तात्पुरती मनाई देखील मागत असतो की जिला साधारणपणे आणि बोलीभाषेमध्ये स्टे म्हणून देखील संबोधले जाते. मग वादी अशा मनाईच्या मागणीसाठी कोर्टासमोर अर्ज देत असतो. वादी ज्यावेळेस असा दावा आणि स्टेसाठीचा म्हणजेच मनाईसाठीचा अर्ज देत असतो त्यावेळेस कोर्ट प्रतिवादीने कोर्टासमोर हजर राहून वादीच्या दाव्यास म्हणणे द्यावे, तसेच वादीच्या ताकीद अर्जास कोर्टाने मंजूर करून वादीच्या लाभात मनाईसाठीचा आदेश का देऊ नये याचे कारणे दाखवा नोटीस काढले जाते. तसेच वाद प्रश्नांच्या निश्चितीसाठी दाव्याचे समन्स काढले जाते. आता ही बाब समजून घेण्यासाठी एक उदाहरण घेऊयात की ज्यामुळे समजणे सोपे होऊन जाईल. समजून चालूयात की रमेश आणि सुरेश हे दोघे सख्खे भाऊ आहेत आणि रमेशने सुरेश विरुद्ध वाटपाचा दावा दाखल केलेला आहे. आता या वाटपाच्या दाव्यामध्ये सुरेशने सातबारा उतार्यावर त्याचे एकट्याचेच नाव असल्याचा गैरफायदा घेऊन प्रॉपर्टीची विक्री करू नये अशी तात्पुरती मनाई देखील रमेशने या दाव्यामध्ये मागितली. तर अशा परिस्थितीमध्ये कोर्ट दाव्याच्या वादप्रश्नांच्या निश्चितीसाठी सुरेशला दाव्याचे समन्स काढतील. तसेच तात्पुरत्या मनाई अर्जाच्या अनुषंगाने कोर्ट कारणे दाखवा नोटीस काढतील. म्हणजेच दावा जरी एकसारखाच असेल तरीही त्या दाव्याचे समन्स आणि दाव्यामध्ये दाखल केल्या जाणाऱ्या तात्पुरत्या मनाईच्या अर्जासाठी वेगळे कारणे दाखवा नोटीस काढले जाते. मग आणखीन एक प्रश्न असा की दाव्यास आणि मनाई अर्जास म्हणणे वेगवेगळे द्यायचे का एकत्रच दिले तरी चालते? तर निश्चितच तुम्ही असे म्हणणे वेगळे देखील देऊ शकता, तसेच एकत्रात देखील देऊ शकता. परंतु माझे वैयक्तिक मत असे आहे की दोन्ही बाबींना एकत्रातच म्हणणे दिलेले कधीही चांगले. पुढचा प्रश्न आहे की आत्याच्या मृत्यूनंतर तिच्या वारसांची नावे सातबारा उतार्याला लागतात का? बघा, यासाठी आपण दोन शक्यता पडताळून पाहिल्या पाहिजेत. पहिली शक्यता म्हणजे आत्याने मृत्यूच्या अगोदर हक्कसोडपत्र केलेले असेल तर काय, आणि दुसरी शक्यता म्हणजे आत्याने कधीही हक्कसोडपत्र करून दिलेले नसेल तर काय. समजा आत्याने तिच्या मृत्यूपूर्वीच हक्कसोडपत्र करून दिलेले असेल तर अशा परिस्थितीमध्ये आत्याच्या मृत्यूनंतर तिचे वारस त्या प्रॉपर्टीमध्ये स्वतःचे नाव वारसा हक्काने लावू शकणार नाहीत. कारण एकदा का एखाद्या व्यक्तीच्या पूर्वजांनी त्यांचे हक्कसोडपत्र केलेले असेल तर त्याच्या वारसांना देखील त्यांच्या हक्कांपासून वंचित राहावे लागते. या ठिकाणी अट एकच आहे की आत्याचे झालेले हक्कसोडपत्र हे कायदेशीररित्या असले पाहिजे. असे हक्कसोडपत्र कोणत्याही परिस्थितीमध्ये बेकायदेशीररित्या किंवा फसवणुकीने केलेले नसले पाहिजे. आता दुसऱ्या परिस्थितीबाबत पाहिले म्हणजेच जर आत्याने कधीही हक्कसोडपत्र केलेले नसेल तर मात्र त्या आत्याचे नाव सातबारा उतार्यावर मालकी सदरामध्ये किंवा इतर हक्कामध्ये असणारच आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आत्याच्या मृत्यूपश्चात तिच्या वारसांची नावे त्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीला लावावी लागतात. मग आत्याच्या नंतर देखील तिच्या वारसांची नावे का लावावी लागतात? तर याला कारणीभूत आहे सन 2005 साली हिंदू वारसा कायद्यामध्ये आलेली दुरुस्ती. मग अशा परिस्थितीमध्ये त्या वारसांची नावे सातबारा उतारायला लावावी देखील लागतील, किंबहुना त्यांना त्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा देखील द्यावा लागतो. पुढचा प्रश्न आहे की कलम 85 अन्वये वाटप करून घ्यावे का दिवाणी न्यायालयामध्ये वाटपासाठी दावा दाखल करावा? बघा, प्रश्नामध्ये विचारले गेलेले दोन्ही वाटप अगदी वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये करून घेतले जाते. ही बाब व्यवस्थितरित्या समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 85 उपकलम 2 अन्वये आपण तहसीलदारांसमोर त्यावेळेस वाटपासाठी जातो ज्यावेळेस त्या वाटपासाठी सर्वच्या सर्व सहहिस्सेदार तयार असतात, किंबहुना त्या वाटपासाठी सर्व सहहिस्सेदारांची संमती देखील असते. असे कलम 85 प्रमाणे जे वाटप केले जाते ते वाटप अगोदरच सर्व सहहिस्सेदारांमध्ये ठरलेले असते आणि त्या ठरलेल्या वाटपास एकाही सहहिस्सेदाराचा विरोध नसतो. समजा या कलम 85 अन्वयाच्या वाटपास एकाही सहहिस्सेदाराचा विरोध असेल किंवा एकही सहहिस्सेदार या वाटपास तयार नसेल तर मात्र असे वाटप म्हणजेच कलम 85 अन्वयाचे वाटप आपणास करता येणारच नाही. त्याचप्रमाणे आपण दिवाणी कोर्टामध्ये त्यावेळेस वाटपासाठी जातो ज्यावेळेस सर्व सहहिस्सेदारांपैकी एखादा सहहिस्सेदार किंवा काही सहहिस्सेदार तयार नसतील. मग किती सहहिस्सेदार वादी म्हणून असा वाटपाचा दावा दाखल करू शकतात? तर एक किंवा एकापेक्षा जास्त सहहिस्सेदार की ज्यांना अन्य सहहिस्सेदारांकडून वाटप मागायचे आहे ते सहहिस्सेदार वादी या नात्याने दिवाणी कोर्टामध्ये वाटपाचा दावा दाखल करू शकतात. त्यामुळे जर सर्व सहहिस्सेदार वाटपास तयार असतील तर तहसीलदार साहेबांसमोर कलम 85 उपकलम 2 अन्वये तुम्हाला वाटप होऊन मिळण्यासाठीचा अर्ज दाखल करावा लागेल. आणि जर सहहिस्सेदारांपैकी एखादा जरी सहहिस्सेदार वाटपास नकार देत असेल तर मात्र तुम्हाला दिवाणी न्यायालयामध्ये वाटपाचा दावा दाखल करून त्यामध्ये दाद मागावी लागेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.